सामान्य गोरगरिबांसाठी हक्काचं दैनंदिन वाहतुकीचं साधन समजलं जाणारे एसटीची भरमसाठ दरवाढ या महावितरित महायुती सरकारने केलेली आहे. सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लावायचं काम आणि पाप या सरकारने केलेलं आहे. त्याचा जाहीर निषेध करण्याकरता महाविकास आघाडीतील प्रमुख घटकांनी सगळ्यांनी इथे आज आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. एकीकडे लाडकी बहीण लाडकी भाऊ या पद्धतीने निवडणुकी पडता लोकांचा वापर करायचा, लोकांना दोन पैसेचं लॉलीपॉप दाखवायचं आणि दुसरीकडे गॅस सिलेंडरचं भाववाढ करायची, डिझेल पेट्रोलचं भाववाढ करायची, ज्या दैनंदिन जीवनावश्यक वस्तू आहेत त्यांची भाववाढ करायची, GST वाढवायचं, टॅक्सेस वाढवायचे आणि सर्वसामान्यांच्या दैनंदिन जीवनाचं त्यांच्या महिनाभराच्या बजेटला कात्री लावायची, असं या सरकारचं धोरण आहे. आम्ही सर्वजण या सरकारच्या धोरणाचा तीव्र निषेध करतोय आणि सर्वसामान्यांना त्यांच्या आयुष्यावर फरक पडणाऱ्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्या दरवाढी ताबडतोब मागे घ्याव्यात.